क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गुरु शिष्य खऱ्या अर्थानं युगप्रवर्तक आहेत. या थोर महात्म्याच्या जाज्वल्य विचारांचा वारसा घेऊनच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे मानवमुक्तीचा लढा लढला. त्यांच्या या आदर्शावरच भारतवर्षाची वाटचाल सुरू आहे. अशा या गुरु शिष्यांचा संयुक्त जयंतीनिमित्त पाथर्डी फाटा भागात संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाग एकतीसचे अध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी पाथर्डी फाटा येथून शोभायात्रेस प्रारंभ झाला. साईबाबा मंदिर इथे मान्यवरांच्या हस्ते महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. तसेच ग्रंथपालखीचंही पूजन झालं. याप्रसंगी भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका डॉक्टर शेफाली भुजबळ, प्रदेश नेते नानासाहेब महाले, सिडको विभागीय अध्यक्ष मकरंद सोमवंशी, अमोल नाईक, माजी नगरसेविका योगिता आहेर, भगवान दोंदे, पुष्पा आव्हाड, संजय नवले, दत्ता पाटील, अवीर मुक्तेश्वरानंद महाराज आणि शिष्यगण प्रेरणा बलकवडे, अनिल गायकवाड, शारदा दोंदे, पुष्पा पाटील, अमोल महाले, एकनाथ नवले उपस्थित होते. ज्ञानेश्वर महाजन सरांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर शोभायात्रेस सवाद्य प्रारंभ झाला. मिरवणुकीच्या अग्रभागी आदिवासी नृत्य पथक होतं. पथकानं पारंपरिक पद्धतीनं नृत्य सादर करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. पाथर्डी फाटा, दामोदर नगर, संत नरहरी नगर, आनंदनगर मार्गे निघालेल्या शोभायात्रेत सर्व नागरिक उत्स्फूर्त सहभागी झाले होते. यात्रेचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत झाले. यावेळी एकनाथ नवले, संदीप जगझाप, दर्शन लड्ढा, हरीश महाजन, अक्षय परदेशी, संतोष भुजबळ, आशिष जोरखंडी, अंकुश भोर, श्री काळे सहभागी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वर महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या या शोभायात्रेच्या यशस्वीतेसाठी राजू जुन्नरे, सुनील त्रिभुवन, कैलास सोनवणे, युवराज मोहन, बाळासाहेब माळी, विलास गोरे, प्रशांत पुंड, विठ्ठल अभंग, मुकेश झणके, गणपत वझरे, राजेंद्र खैरनार, संजय वझरे, कैलास वाघ, जयेश पिंपळेश्वर, रोहिणी महाजन, नीलम मंडलिक, निशा झणके, रंजना सोनवणे, विमल राऊत, संजीवनी मोहन, संगीता माळी, सुरेखा अभंग, सीमा अभंग, मीरा पुंड, रेखा जुन्नरे यांनी परिश्रम घेतले. या शोभायात्रेत निघालेल्या ग्रंथपालखी सोहळ्यात निलेश दिवे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा केली होती, तर आराध्य अभंग यांनी महात्मा फुले आणि सई अभंगने सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. प्रतिनिधी MANOHAR GAIKWAD, दिशा न्यूज, नाशिक.